नमस्कार मित्र हो, मी Suhas Gole माझ्या Suhas Gole या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्र, 6 जून गोपालनाथ महाराजांचा चंदन उटी महोत्सव. सायकलिंगसाठी सातारच्या दिशेनं चाललो होतो. गोपालनाथ मंदिराच्या जवळ पोहोचल्यानंतर लाऊडस्पीकरवरची सुंदर अशी भक्तिगीतं ऐकून आणि मंदिराच्या बाजूचे हिरव्या निळाशार पाण्यानं भरलेलं अथांग असं गोपालनाथ तळं पाहून खूप छान वाटलं आणि आपोआप सायकल ही मंदिराच्या दिशेनं वळली. गोपालनाथांची संजीवन समाधी, तिचं दर्शन घेतलं आणि त्रिपुटी गावचं वैभव आणि गोपालनाथांना ब्रह्मेंद्र स्वामींकडून तळे रूपात मिळालेली भेट याविषयी मनात खूप कुतूहल निर्माण झालं. तदनंतर तेथील मंदिराचे पुजारी घोलप महाराज आणि त्रिपुटी गावचे ग्रामस्थ आणि आमचे DS Mandhare sir यांच्याकडून या तळ्याविषयी व गोपालनाथांच्या संजीवन समाधीविषयी माहिती जाणून घेतली आणि त्याचा हा व्हिडिओ. मित्र, मंदिराच्या बाजूचा हा जो आकर्षक तलाव आहे तो तलाव म्हणजे ब्रह्मेंद्र स्वामी यांनी गोपालनाथांना दिलेली भेट आहे. शाहू महाराजांच्या काळी धावडशीचे ब्रह्मेंद्र स्वामी मोठे सत्पुरुष योगी होऊन गेले. ते पेशव्यांचेही गुरु होते. गोपालनाथांची योग्यता ही त्यांना माहिती होती. ब्रह्मेंद्र स्वामींनी त्रिपुटी येथे त्याकाळी 1 लाख रुपये खर्चून हा सुंदर दगडी तलाव बांधला. आजही तो पाण्याने तुडुंब भरलेला बांधीव रेखीव दगडी तलाव हे त्रिपुटीचं आकर्षण आहे. या तलावाचा ताम्रपटही उपलब्ध आहे बरं का.
नमस्कार नितीन दादा. त्रिपुटी गावाचे ग्रामस्थ नितीन दादा आणि त्यांचं सहकार्य माझ्या समवेत आहेत. नितीन दादा, हे त्रिपुटीचं तळं म्हणजे त्रिपुटीचं वैभव आहे, तर या तळ्याविषयी काय आपल्या आठवणी आहेत?
ज्यावेळेस नाथ महाराजांनी मराठवाड्यातून इकडे म्हणजे एक अशी म्हण आहे त्यांची की सुकाळ देशी आले, त्यावेळेस ह्या विभागात आल्यानंतर एक पश्चिम महाराष्ट्राला एक वैभव होतं नैसर्गिक संपत्तीचं आणि मराठवाडा हे आवर्षणग्रस्त असल्यामुळे महाराज साहेब इकडे ज्यावेळेस पूर्वी आले त्यावेळेस आल्यानंतर त्यांचे जे शिष्य होते ब्रह्मेंद्र स्वामी, त्यांनी त्यांच्या आज्ञेचं पालन करून ह्या तळ्याची निर्मिती केली. धावडशीचे ब्रह्मेंद्र स्वामी हे त्यांचे शिष्य होते.
बरं. अच्छा.
त्यांनी त्यावेळेस हे श्रद्धेनं हे वास्तू निर्माण करून आमच्या त्रिपुटीकरांचं आज फार मोठं आम्हाला दिलेलं हे दैवी देण आहे.
अच्छा.
आणि ह्या दैवी देणमुळे ह्या आज टंचाईच्या काळामध्ये देखील आज ह्या तळ्यामध्ये हे जे पाणी दिसते ते नाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळेच दिसते.
बरं.
नाहीतर आमच्या त्रिपुटीकरांना आज ह्या टंचाईमध्ये पाण्यासाठी फार मोठं स्थलांतर करावं लागलं असतं. पण हे जे दिसतंय वैभव ते नाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आहे. आणि नाथ महाराज हे ह्या त्रिपुटीचं आणि त्रिपुटीतील सर्व नागरिकांचे एक गुरुस्थान आहे आणि गुरुघर आहे.
एक श्रद्धास्थान आहे सर्वांचं. इथं उत्सव आपल्या इथं होतात.
उत्सव आमच्या इथं दोन उत्सव होतात. एक श्रावण महोत्सव असतो आणि श्रावण अमावस्येला, आणि हे चंदनाची ओटी एक असते.
चंदनवटी महोत्सव परवा 6 तारखेला झाला तो.
हां हां तो
गोकुळ अष्टमी ते श्रावणी अमावस्या.
अच्छा.
हां, एक 10 दिवस उत्सव रोज असतो.
उत्सव असतो.
भजन, कीर्तन, प्रवचन रोज असते संध्याकाळी.
काय स्वरूप असतं उत्सवाचं या?
उत्सवामध्ये काकड आरतीपासून संध्याकाळी भजन, कीर्तन आणि नामस्मरण दिवसभर ह्या पद्धतीनं सर्व जिल्ह्यातील नाही राज्यातील आणि देशातील भाविक मोठ्या सहभागाने उपस्थित राहतात.
महाप्रसाद.
जे
महाराजांचे असे देशामध्ये
असे अनेक अनुयायी महाराजांचे आहेत.
365 ठिकाणी महाराजांचं स्थळ आहे, हे स्थान आहे
अच्छा.
देशामध्ये आपल्या रोज कुठं ना कुठं तरी उत्सव असतो.
देशामध्ये. त्याचा आता आम्ही युवा पिढी त्याचा शोध घेत घेत आता आमचे मार्गदर्शक ह्या मठाचे मठाधिपती गुरुनाथ महाराज, श्रीपाद महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता त्याचा शोध घेत घेत बऱ्यापैकी सर्व स्थानांना भेटी देत त्याचं जतन करतोय. आणि एक चांगलं स्थान महाराजांचं आमच्या गावाला मिळालं आणि ही संजीवन समाधी आहे.
अच्छा.
त्यामुळं आमच्या त्रिपुटीकरांना यांचा कृपा आशीर्वाद असल्यामुळे आज त्रिपुटीकर खऱ्या अर्थाने इथले
म्हणजे राज्यामध्ये त्रिपुटीची एक वेगळी ओळख याच्यामुळे निर्माण झालेली आहे.
हां वेगळी ओळख आहे. छत्रपती शाहू महाराज हे देखील महाराजांचे एक म्हणजे हे होते, भक्त होते आणि त्यांचा इथं सारखा महाराजांच्या काळामध्ये इथं वावर असायचा. महाराजांचं त्रिपुटीमध्ये एक आसन आहे, ते खालच्या बाजूला आहे गावाच्या, तर त्याचाही आत्ता जीर्णोद्धार ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. तिथे एक चांगलं छोटंसं मंदिराची स्थापना झालेली आहे.
अच्छा.
आज नाथ महाराजांचं इथे मागच्या बाजूला एक आश्रम आहे, त्या आश्रमासाठी आम्ही दिलेली जागा आहे.
बरं.
तिथे हैबती बाबा म्हणून आहेत, त्यांचं ते एक गुहा आहे तिथे.
अच्छा.
म्हणजे कृष्णा नदीला ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस ह्या गुहेमध्ये ते गढूळ पाणी येतं, अशी एक श्रद्धा आहे.
बरं, बरं, बरं. बरं.
आणि हा पाण्याचा जो कलर आहे असा ग्रीन कलर दिसतो, तो ज्यावेळेस हे तळ्याचं निर्मिती झाल्यानंतर ह्या तळ्याला पाण्याचे कुठलंही स्तोत्र नव्हते.
हां.
त्यावेळेस नाथ महाराजांनी इथं पान खाऊन सुळ भरली आणि असे हे सगळे ज्येष्ठ मंडळी जे आमचे जुने मंडळी आहेत, हां
अच्छा, बरं बरं बरं, असं म्हणतात. अशी आख्यायिका आहे. बर
पूर्वज पूर्वज.
पूर्वज, ते आम्हाला हे अशी माहिती देतात आणि त्यामुळे हे पाण्याचा कलर असा थोडासा हिरवा दिसतो तुम्हाला.
बर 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 बर. असं म्हणतात की महाराजांना योगांगाचा खूप
हा.
हो, होतं होतं.
अभ्यास होता. त्याने अनेक ठिकाणी मठ हे स्थापन केलेले आहेत.
त्यावेळी ती म्हणजे हिंडत फिरत होते, जिथं जाल तिथं त्यांचं ते.
ब्रह्मेंद्र महाराजांचा मठ 10 वर्षात आहे ना? ब्रह्मेंद्र महाराज तळ ज्यांनी बांधलं त्यांचा मठ 10 वर्षात आहे.
हां हा, धावडशी इथे आहे, बरोबर आहे.
10 वर्षामध्ये आहे. सलाबतपूरमध्ये आहे महाराजांचं, दौंडच्या इथं आहे, बऱ्याच ठिकाणी महाराजांचं आहे.
पांडवले आहे, म्हणजे आहे.
ठीक आहे, म्हणजे महाराजांचा कृपाआशीर्वाद त्रिपुटी गावावरती फार मोठा आहे.
365 आहेत त्याच्यात आपल्या.
चांगलं आहे, चांगलं आहे.
धन्यवाद आपण माहिती दिली याबद्दल.
सांगायचं झालं तर हे तळं गोपालनाथ स्वामींच्या आशीर्वादानेच तयार झालेलं आहे.
बर.
फक्त यासाठी जी आर्थिक मदत आणि इतर गोष्टी हव्या होत्या त्या धावडशी येथील ब्रह्मेंद्र स्वामी यांनी मदत करून ते काम पूर्ण झालेलं आहे.
हां. अच्छा.
हां, या तळ्याच्या बांधकामास गुजरातवरून कारागीर आणले गेलेले होते.
बर.
पश्चिमेस तळ्याच्या मध्यभागी महादेवाचं मंदिर स्थापित आहे. त्यामध्ये जी पिंड आहे त्या पिंडीचा शीर्षभाग जेव्हा 3 ते 4 इंच शिल्लक राहतो त्यावेळेला तळं आग्नेय कोपऱ्यातून वाहत राहतं गच्च भरल्यानंतर.
बर. हां. बर बर. हां हां.
हल्लीच्या दिवसात पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं आता ही परिस्थिती निर्माण होत नाही, पण आम्ही ते तळं अनेकदा भरून वाहताना पाहिलेलं आहे.
हां हां. अच्छा. हां हां.
पूर्वी दक्षिणेच्या बाजूस शेतकऱ्यांच्या काही शेतांना या तळ्यातून पाण्याचा पुरवठा होत असे.
हां. अच्छा.
आता त्या ठिकाणी इंजिन घर बांधलेलं आहे.
बर.
1998 पासून तळ्यातील इतर बाबी म्हणजे कपडे धुणे, जनावरांना पाणी पिण्यास सोडणे, आंघोळ करणे ह्या बाबी सगळ्या बंद झालेल्या आहेत.
हां. अच्छा.
या सगळ्या गोष्टी गावानं बैठक घेऊन काय केलेलं आहे की आरोग्याच्या दृष्टीनं लोकांना पिण्यासाठी पाण्याची चांगली सोय व्हावी किंवा शुद्ध पाणी मिळावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला आणि तेव्हापासून तळ्याचं पाणी स्वच्छ आहे.
हां. बर. हां. सर, अलीकडं आम्ही म्हणजे आमच्या ज्या पोहण्याच्या स्पर्धा व्हायच्या या इथं व्हायच्या.
हां, हो, ठीक आहे.
हां, आणि तुम्ही देखील कित्येक वर्ष या तळ्यामध्ये पोहलाय.
हो.
तर या तळ्याची साईज आणि आपला अनुभव पोहण्याचा याच्याबद्दल थोडं सांगा.
अच्छा. अनुभव म्हणजे एके दिवशी तळं गच्च भरलेलं असताना माझ्या मनात आलं की या तळ्याला वेढा मारावा.
अच्छा.
हां, तर मला एका वृद्ध व्यक्तीनं सांगितलं की हे काही तुमच्या आवाक्यातलं नाही किंवा तुमचा काय घास आहे ह्या भाषेत ते बोलले.
हां. हां. किती वर्षाचे होता तरी तुम्ही तेव्हा?
त्यावेळेला मी 33 वर्षाचा असेन.
अच्छा. बरं, बरं.
तर मी ते चॅलेंज स्वीकारलं आणि 15 मिनिटं मागितली.
बरं. बरं. हां.
आणि मग 15 मिनिटं मागितल्यानंतर त्यावेळा तळ्याच्या काठाकाठानं 1 मीटर अंतर सोडून मी ते 13 मिनिटात नॉनस्टॉप पूर्ण केलं.
हां. तर किती?
ते मी दररोज सूर्योदयापूर्वी करायचो.
बरं. हां.
साधारणपणे 14 वर्ष मी ती परिमिती केलेली आहे तळ्याची.
14 वर्ष. हां. अच्छा, अच्छा.
हां. त्यावेळेला माझी प्रकृती, ज्याला म्हणायचं आपण हेल्थ, ती अतिशय चांगली होती स्विमिंगमुळं.
हां. म्हणजे स्विमिंग हा एक चांगला व्यायाम आहे.
सर्वोत्तम.
हां, हां.
म्हणजे स्नायू संस्था, श्वसन संस्था, चेतासंस्था, हां, पचन संस्था या सगळ्यांना ते अतिशय स्विमिंग म्हणजे अतिशय उत्तम व्यायाम आहे.
अच्छा. हां, हां. अच्छा.
पण 98 पासून गावानं घेतलेला हा जो निर्णय आहे तो आता गावाबरोबर आपल्याला मान्य केलाच पाहिजे म्हणून माझं
बरं. त्याच्या आधी गावातील युवक वगैरे पोहायचे त्याच्या.
सगळे पोहायचे.
ते चांगलं व्यायामाचं चांगलं ठिकाण होतं.
व्यायामाचं ठिकाण होतं, मुलं लहान शिकायची पोहायला.
म्हणजे व्यायामासाठी उपयोग झाला असता तर खूप चांगली गोष्ट होती.
हो, झाला झाला होती.
पण त्याच्यानंतर दुसऱ्या कारणांसाठी उपयोग होणं, त्याच्यामुळे ते प्रदूषण वगैरे व्हायला लागलं.
हां, हळूहळू तळ्याचं पाणी कमी होत गेलं आणि आता हल्ली तर पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं तळ्यामध्ये बोरचं पाणीसुद्धा सोडावं लागतं.
बरं. बरं, बरं, बरं. हां, हां.
आणि ज्या वेळेला पाणी शुद्ध नाही असं वाटेल त्यावेळेला त्या पाण्याचा वापर फक्त इतर कामासाठी म्हणजे पिणे सोडून केला जातो.
हं.
तर ती परिस्थिती आत्ता चालू आहे की तळ्याचं पाणी इतर कामासाठी म्हणजे आंघोळ, कपडे धुणे, भांडी धुणे वगैरे यासाठी केला जातो.
अच्छा. बरं, बरं, बरं. म्हणजे एक
तर तळ्याचं बांधकाम हे गुजराती कामगारांनी केलेलं आहे.
हां.
पूर्वेच्या बाजूस मठाच्या बाजूला जो ज्याला इथल्या भाषेमध्ये पाळी म्हणतात, तिथल्या पायऱ्या अशा आहेत की पायरी एक बाजू पायरीची पूर्ण बुडते पण दुसरी बाजू कडेला उघडी असते.
बरं. बरं.
याचा हेतू असा आहे की अतिशय शेळीची लहान पिलंसुद्धा गुडघं टेकून पाणी पिऊ शकतील अशा प्रकारचे बांधकाम.
बरं. हां, हां.
त्याच्यावरची पायरी दुसऱ्या बाजूला बुडालेली असेल,
हां, हां. हां, हां.
म्हणजे विरुद्ध दिशेला बुडालेली असेल आणि त्याच्या विरुद्ध ती मोकळी असेल, त्याच्यावरची पुन्हा पायरी विरुद्ध दिशेला बुडालेली असेल, अशा प्रकारचं ते बांधकाम आहे.
अच्छा. हां. हां, हां, हां. हां, हां. बरं, बरं. आणखी काय वैशिष्ट्य आहे तळ्याचं?
1980 नंतर या तळ्याला वरून कठडा बांधला सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून.
बर.
तळ्यामध्ये मत्स्यबीजे सोडली जायची पूर्वी.
बर.
1980 साली जेव्हा मी इथं आलो त्यावेळेला एक टेम्पो गच्च भरलेला पाहिला मी.
बर.
कशानी? माशांनी.
माशाने. हां.
हां, तर एक मासा 12 किलोचा मासा सापडलेला होता.
12 किलोचा मासा.
हां, एक वेळ मी सुद्धा मत्स्यबीजे सरकारकडून आलेल्या थैल्यांची मत्स्यबीजे त्या तळ्यामध्ये सोडलेली आहेत.
अरे. हां. बरं बरं.
हां, तर तळ्याचं बांधकाम हे अतिशय उत्कृष्ट आहे.
हां.
त्या काळी 1 लाख रुपये खर्च आलेला आहे या तळबा.
खोल 1 लाख रुपये फक्त खर्च आला याला.
हां, त्या काळी.
अच्छा. बरं बरं.
त्या काळचा खर्च आहे तो.
हां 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 हां.
हां, आता ते जरा थोडंसं अवघडच आहे.
खोली किती आहे साधारणपणे?
खोली गच्च तळं भरल्यानंतर मध्यभागी 20 फुटापर्यंत असेल.
20 फुटापर्यंत. अच्छा. म्हणजे खरं म्हणायला गेलं तर हे तळं म्हणजे त्रिपुटीचं एक वैशिष्ट्य आहे, शान आहे, प्रतिष्ठा आहे.
शान आहे, प्रतिष्ठा आहे. हां, आणि मला वाटतं जिल्ह्यामध्ये बांधकाम झालेल्या तळ्यामध्ये हे सगळ्यात मोठं आणि उत्कृष्ट नमुना आहे, नमुना आहे.
अच्छा. हां हां. हां हां. म्हणजे बांधकामाचा उत्कृष्ट एक नमुना आहे हे तळं म्हणजे. अच्छा.
हां, कारण इतके वर्ष असूनही अजूनही कडेचे दगड सुटलेले वगैरे नाहीत किंवा काय नाही.
बरं बरं.
हां
म्हणजे कामाचा दर्जा जो म्हणतो ना तो आपल्याला इथं बघायला मिळतो.
हां, तो तत्कालीन कामाचा दर्जा उत्तमच आहे.
अच्छा. ठीक आहे. तर आपण या त्रिपुटीच्या तळ्याविषयी माहिती दिली. धन्यवाद.